होता आणि सर्वात आधी त्याने ट्विटरवरती किंवा आता जे एक्स आहे त्या प्लॅटफॉर्मवरनं त्याने ती माहिती जाहीर केली आणि वेगवेगळे आरोप केले, पोलिसांवरती देखील आरोप केलेले आहेत की खोटे गुन्हे दाखल केले म्हणून. त्या व्यक्तीच्या संदर्भात काही गुन्हा आपण नोंद केलाय काय किंवा नोटीस काही पाठवलेली आहे का?
त्या व्यक्तीविरुद्ध अजून दाखल नाही आहे, पण गरज पडलं तर करणार आहे.
डिजिटल मीडियावरती आज एक गुन्हा दाखल झाल्याची आमच्यावर माहिती पोहोचती आहे, बातमी प्रसारित केली म्हणून, त्यात किती तथ्य आहे सर?
सत्य आहे.
सर, ज्याने प्रसारित सुरुवातीला केलं त्याला अजून गुन्हा दाखल होत नाही, मात्र डिजिटल मीडियावरती गुन्हा दाखल होत आहे.
आता जे कोणी इथं वातावरण बिघडण्याचे प्रयत्न करत आहेत ना, त्यांच्यावर 100% करणार आहे. कोणी व्हिजिट केलं, त्यांचे जे कोणी व्हिजिट करतात त्यांना जे काही ब्रीफिंग दिलं ते म्हणतात त्यावर नाही, इथं जाणून बुजून जे वातावरण खराब करण्यासाठी प्रयत्न करणार आहे ना त्यांना सोडणार नाही.
सर, मोटिव्ह दिसतोय असं काही पत्रकारांच्या माध्यमातून भडकण्याचा काही मोटिव्ह दिसतोय त्या प्रकरणामध्ये? त्याच्यामध्ये असं काही मोटिव्ह दिसतोय का आता?
मीडियाला पुढं करून.
हे मीडिया आहे का तेच प्रश्न आहे.
Okay okay.
See, anybody can open a YouTube channel. ज्यांना एक जीमेल आहे ते यूट्यूब चॅनल ओपन करू शकेल. ज्या ज्या लोकांकडे यूट्यूब चॅनल आहे ते सर्व मीडिया रिप्रेझेंटेटिव्ह आहे का आपण ठरवा, त्याबद्दल मी कमेंट करणार नाही.
सर, शहरामध्ये बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप काही ॲक्टिव्ह आहेत जातीय मेसेज टाकण्याचे, त्यांच्यावर कशा प्रकारे वॉच ठेवले का माहिती आहे?
जे माहिती आहे ते आता उघड परिषदात मी बोलू शकत नाही, पण जे काही चालू आहे ते पूर्ण यादी आमच्याकडे आहेत म्हणून आपण समजून घ्या.
बोलू शकतो. म्हणजे तुमची करडी नजर आहे ती.
काल जे इन्सिडेंट झाला MIDC मध्ये, MIDC police स्टेशनच्या हद्दीत जे गुन्हा दाखल झाला राजकीय, तसे आता जवळजवळ निवडणुका जसं जवळ येतील तसे राजकीय तसंच त्याला धार्मिक जोड देण्याचा प्रयत्न होईल, त्याच्यावर काय आपण केलंय का कारवाई करण्याचं?
sorry, सी, फॅक्ट्स व्हेरीफाय करून जे आहेत त्यावर इमिडिएट लिगल ॲक्शन घेतलं तरी सॅटिस्फॅक्शन राहील, ते कंप्लेनंटला असो किंवा ओव्हरऑल पब्लिकला असो. आता कुठल्याही प्रकारच्या बाजू न घेता न्यूट्रली जे फॅक्ट आहे त्यानुसार कलम लावून गुन्हे दाखल केलं ते बरं राहील. आपण जे इन्सिडेंट म्हणतात त्यात पण the same thing will fit.
Sir, काल ती जी घटना आहे, ती जी म्हणता तुम्ही की प्रसारित झाली यूट्यूबवर आणि गुन्हा देखील झाला, FIR मध्ये तुम्ही म्हणता की कम्युनल रंग देण्याचा प्रयत्न केला असं म्हणता, परंतु FIR मध्ये तशी नोंद आहे की जय श्रीराम म्हण आणि त्याच्यावर लघवी केलं तर FIR मध्ये जशी नोंद आहे.
जे फिर्याद जे दिलेले आहेत ते डायरेक्ट आम्ही घेतलेलं आहे, ते काही कमी जास्ती करण्याचा प्रयत्न केला नाही.
नाही
त्यांच्या शब्दातून जे फिर्याद आलेलं आहे तेच घेतलेलं आहे. परिषद संपल्यानंतर आपण मला वैयक्तिक भेटा, माझ्याकडे जे यादी आहे ते मी आपल्याला शेअर करतो. नंतर तुम्ही सांगा मला आम्ही जे केलेलं आहे ते खरं खोटं काय.
नाही नाही FIR प्रमाणे बातमीदारी करायची की नाही करायची तुमच्या FIR मध्ये जी नोंद आहे.
युट्यूब असू दे का मेन स्ट्रीमने असू दे, की FIR नुसार जर बातमीदारी केली तर काय?
व्हेरीफाय करून सांगा ना. आपल्याकडून पोलीस विभागाकडून आपण व्हेरीफाय करू शकेल. हे असा एक सेन्सिटिव्ह गोष्ट आलेलं आहे, हे खरं का नाही, हे आम्ही प्रिंटला जाण्याच्या अगोदर किंवा ऑन एअर जाण्याच्या अगोदर आपण व्हेरीफाय करू शकेल.
तर जसं तुम्ही फर्स्ट इन्फॉर्मेशन घेताय तसं आम्ही ते हेच आम्ही ऑथेंटिक रेकॉर्ड मानतो.
आपण पोलीस नाही आहे, आपण फर्स्ट इन्फॉर्मेशन टाकू शकत नाही. तुम्ही मीडियाला पब्लिक समोर जाताना व्हेरीफाय करूनच जावं लागेल. नाही माझ्या मर्जीने मी करणार असा तुमचा निर्णय असेल तर then you will have to face law enforcement agencies.
तसं नाही सर, आपल्याकडून जी काही प्रेस नोट येते त्याच्या आधारावरच आम्ही बातमी करतो, तीच आमची ऑथेंटिक माहिती असते.
एक्झॅक्टली.
मग त्यांना नंतर आम्ही व्हेरीफाय कसं करू?
आता या गोष्टात आम्ही प्रेस नोट नाही दिलं तर आपण कधी कॉन्टॅक्ट करू शकेल. असा एक विषय आलेला आहे, फलाना व्यक्तींनी अशा त्यांनी मीडिया समोर शेअर केलेलं आहे, हे खरं खोटं काय आहे, या सत्य आहे का?
प्रकार झाला, चोरीचा प्रकार झाला होता, नेमक्या त्या गुन्ह्याची आत्ताची स्थिती काय आणि पोलीस कशा पद्धतीनं कारवाई करतायत त्या प्रकरणात?
सिद्धेश्वर मंदिराच्या कार पार्किंग जागावर एक व्यक्ती कार पार्क करत असताना कोणी एक साधूच्या वेशात येऊन त्यांच्या चेहऱ्यावर काही पावडर फुंकलं आणि त्यांना मी तुमच्या हात बघतो म्हणून त्यांचा हात पकडलं आणि ते ड्रायव्हर जे होतो गाडी ते बेहोश झालं आणि काही वेळ नंतर बघितलं तर त्यांच्या हातावर जे रिंग जे आहे, अंगठ्या जे आहे ते काढून घेतलं होतं. त्यावर आम्ही 392चे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास सुरू आहे. अजून आरोपी निष्पन्न नाही झालेला आहे, पण सिमिलर मॉडस ऑपरेंडीचे जे केसेस आहेत त्याचे डिटेल्स घेतलेले आहे आणि Crime ब्रांचचे पण टीम यावर कामात आहे.
नागरिकांना काही आवाहन करता येईल का या निमित्तानं?
अशा कोणी जे पहचान नाही आहे अशा व्यक्ती तुमच्यासोबत काही संवाद साधण्याचा प्रयत्न करत असलं तर सतर्क राहावे. कोणाला ते जे एक सेफ बफर डिस्टन्स मेंटेन करावे. त्यांनी काही खायला पदार्थ दिलं, काही कोल्ड्रिंक ऑफर केलं, काही बिस्किट ऑफर केलं किंवा अशा काही रँडम व्यक्ती येऊन तुमच्या हात बघतो म्हणून क्लोज प्रॉक्सिमिटीला येत असलं तर सतर्कता पाळावे.